I B seven news, आवाज नव्या युगाची.
डोणगाव येथे महामंडळाच्या लाल परीच्या धक्क्याने एका महिलेचा मृत्यू. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात मौजे डोणगाव येथे मादनी फाट्याजवळ वाशिमहून येणारी पुसद जळगाव ही लालपरी मेहकरकडे येत असताना काल दुपारी दोन सव्वा दोनच्या दरम्यान मोटरसायकल स्वार हा ट्रिपल सीट येत असताना गाडीचा धक्का लागून सदर गाडीच्या धक्क्याने एका महिलेचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याचे समजते. सदर मृत पावलेली महिला ही संजीवनी बाप अरुण चव्हाण असे मृत महिलेचे नाव आहे. तर ही महिला मागील तीन चार वर्षापासून आपले दोन मुले घेऊन बापाजवळ डोणगाव येथे वास्तव्यात आहे. एक्सिडेंट झालेल्या ठिकाणी पंचनाम्याकरिता बुलढाणा जिल्ह्याच्या डीसीएम शुभांगी शिरसाट मॅडम या प्रत्यक्ष हजर झाल्या. तर बुलढाणा विभाग नियंत्रक नितीन जयस्वाल साहेब, यंत्र अभियंता हे सुद्धा घटनास्थळी पंचनामा याकरिता आले होते. मृत महिला ही एक गरीब कुटुंबातील पारधी समाजाची असल्यामुळे येथे घटनास्थळी असलेल्या जनसमुदायाच्या चर्चेतून त्यांनी डीसीएम मॅडमकडे गरीब महिलेला मदत करण्याची विनंती केली. विनंती करण्यामध्ये पंकज पाटील पळसकर तसेच गोपाल आखाडे, राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष यांनी डीसीएम मॅडमकडे मागणी केली. पुढील तपास हा डोणगाव येथील पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी अमरनाथ नागरे साहेब व त्यांचे सहकारी साळवे साहेब व त्यांची टीम हे करीत आहेत. प्रल्हाद खोडके, I B seven news channel, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा.